सातपूर परिसरातील श्रमिक नगरच्या शामलाल गुप्ता या हिंदी विद्यालयात आज दिनांक बावीस मार्च रोजी इयत्ता दहावीचा पेपर सुरू असताना एका दहावीच्या विद्यार्थ्याकडे कोयता सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. म्हणून याबाबत शाळेचे मुख्याध्यापक सुभाषचंद्र मिश्रा व शाळा व्यवस्थापन नेमकी करतात तरी काय, हा गंभीर प्रश्न उपस्थित राहिला आहे. खरं तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेशद्वारामधून आत सोडताना चेकिंग करून सोडले जाते. मग या शाळा व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खबरदारी का घेतली नसावी, हा देखील मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे. नेमकी या विद्यार्थ्यांनी काही घातपात घडवण्याच्या उद्देशाने तर हे हत्यार आणले नसेल ना, हे देखील बघणे महत्वाचे आहे. या विद्यालयात आतापर्यंत हाणामारी, मुलींची छेडछाड, शालेय परिसरात टवाळखोरांचा उपद्रव असे अनेक गंभीर प्रकार या ठिकाणी घडत असल्याचे बोलले जात आहे. मग मुख्याध्यापक सुभाषचंद्र मिश्रा व शाळा व्यवस्थापन या बाबतीत उपाययोजना का करीत नाहीत? तसेच आजच्या प्रकरणानंतर मोठी घटना घडली असती तर त्याला जबाबदार कोण, हा देखील गहन प्रश्न उपस्थित राहत आहे. हा प्रकार लक्षात येताच तात्काळ सातपूर पोलिसांना कळविण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी दोघा विद्यार्थ्यांना ताब्यात घेऊन पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणानंतर लोकशास्त्र न्यूजने मुख्याध्यापक सुभाषचंद्र मिश्रा यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी रागात उडवाउडवीचे उत्तर देत शिल्लक कारण हे काय काय को न्यूज लगाते हो, मैं अभी घर पे हूं असे म्हणत रागाने फोन कट केला. म्हणून या प्रकरणी सखोल चौकशी होऊन मुख्याध्यापक सुभाषचंद्र मिश्रा व शाळा व्यवस्थापनावर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेत हलगर्जीपणे केल्यामुळे कायदेशीर कारवाई व्हावी ही मागणी श्रमिक नगर परिसरातून होत आहे. तसेच परीक्षा काळात पोलीस बंदोबस्त असणे गरजेचे आहे. मग सातपूर पोलिसांकडून परीक्षा सुरू असताना बंदोबस्त का पुरवला गेला नाही, हे कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे.
पोलिसांनी तिथे अ, थांबायला पाहिजे आणि शिवाय अ, अ, तिथे अ, जर का न, कोयता तिथे कसं काय नेऊ शकतात हा प्र हा प्रश्न आहे. कारण की कोयता जर का तिथे जर गेला म्हणजे शाळेच्या अ, तिथे अ, न- तपासणी करायला कोणी नाही असं आपल्याला समजतं. पण अ, शेवटी मुलांनी सुद्धा सुधारायला पाहिजे, कारण की आपल्याला अ, न- काय शाळेत आपण काय कसं का जायतो कसं नाही, आणि प्रत्येक प्रत्येकाने अ, तपासणी करायला पाहिजे. कारण की मुलं मुलं काय नेता काय नाही, तुम्ही चिठ्ठी जाऊ देत नाही आणि मग कोयता कसं काय गेला हा प्रश्न आहे. मला सुद्धा स्व- स्वतःला तो प्रश्न आहे का कसं काय कोयता गेला.
म्हणजे शाळा प्रशासन याकडे सर्रासपणे दुर्लक्ष दुर्लक्ष होत आहे शाळेचं असं म्हणायचं आहे.
हो, आणि शिवाय अ, आपल्या अं, अ, आपल्या अं, शाळेचे शाळेचे आ- अधिकारी आहे त्यांनी येऊन व्हिजिट देऊन ते तिथे काय आहे काय नाही हे प्रत्येक शाळेत जाऊन पाहायला पाहिजे. कारण की ना अ, जर का न- जे महानगरपालिकेचे किंवा व्हिजिट देणारे कोणी आहे ते जात नाही हे असं समजून समजून जातं लगेच. कारण की जर का तुम्ही जर का सगळं पाहिलं आणि कोयता निघाला तरी सुद्धा गंभीर गंभीर खूप म्हणजे गंभीरच खूप आहे. त्याच्यामुळे मला तर म्हणजे विशेष वाटलं. आणि शिवाय हे प्रकरण खरोखरीच आहे ना आपल्याला खूप म्हणजे प्रशासनाला सुद्धा मा- अं, समजायला पाहिजे का खूप गंभीर आहे आणि ते गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. कारण लहान मुलं व आणि अ, तिथेच नाही तर प्रत्येक ठिकाणी अ, आपल्या मॉर्निंग वॉकला जर गेलं तर सुद्धा ते अ, इतकं लोक घाबरा घाबराटत आहे काय काय कस काय असं. शासनाने खूप निर्णय चांगला घ्या आणि आपल्या अम, श्रमिक नगरला एकदम सु सुरक्षित ठेवा, आमची एवढीच इच्छा आहे. कारण की साहजिक आहे आता त्या मुलांनी जर का कोयता घेतला तर त्यांना थोडंसं क त्यांना शाळे शाळेने पण दापायला पाहिजे आणि अं, पोलिसांनी पण त्यांना थोडंसं त्यांना समजून त्यांची परीक्षा पण घ्यायला पाहिजे. पण त्यांना कसं काय तुमच्याकडे कोयता हा प्रश्न फार महत्त्वाचा विचारायला पाहिजे त्यांना. इथे बालाजी हाईट्स तिथे सुद्धा आहे ना न- अक्षरशः न- त्या एक दुकानाला आहे ना असं आम्ही फिरायला गेलो, दुकानाला आहे ना असा डायरेक्ट कोयता म्हणजे अचानक कोयता मारला आणि ते निघून गेले. कोण होते काय होते पण आपल्याला असं येताना रा- वाटत नाही का हे कोयतेवाले लोक आहे. डायरेक्ट असं मारला आणि निघून गेला, पण कोणाची जीवितहानी झाली नाही. पण ही चुकीची घटना आहे,
म्हणजे हे दहशत पसरवण्याचे प्रकार थोडक्यात.
प्रकार आहे. आणि अ, अन एक लहान मुलगी होती, तिला तर ना गाडीवरतून एका पोराने असं हे केलं आणि डायरेक्ट म्हणे मी अ, तू कुठे चालली, थांब मी तुझ्या बरोबर येतो. म्हणजे इतकी इतके लोक लोकांना आहे ना इतकी दहशत झालेली आहे, विचारता सोय नाही. आज मी आयुक्तांना सुद्धा भेटणार आहे, अन, आ, भेटलेली आहे आणि आप- आमच्या अ, आपल्या Satpur P S P S आयला त्यांनाही भेटणार आहे आणि त्यांना ते सुद्धा सांगणार आहे. कारण की खूपच दहशत, खूपच श्रमिक नगरमध्ये दहशत निर्माण झालेली आहे, त्याचा बंदोबस्त व्हावा आमची खूप इच्छा आहे.
परंतु एक साईडला पोलिसांची जशी जबाबदारी आहे तशीच शिक्षकांची आहे आणि त्याच पलीकडं आपल्या पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. त्या पालकांना आपण काय आवाहन करणार?
पालकांनी सुद्धा घाबरू नये, अं, पालकांनी अं, सांगायचं काय हरकत नाही. आ- घाबराय घाबरायचं कशाला, आपण स्वतःहून अं, सांगायचं. आणि सगळ्यांना मी आव्हान करते का घाबरू नका, तुम्ही या आणि ना पोलिसांना सुद्धा आपण जे आहे आज बाल पालकांनी सुद्धा मुला मुलींकडे लक्ष द्यायला पाहिजे. पोरगा कुठे जातो, पोरगी कुठे जातो, कुठे अं, काय करतो, हे ना पालकांनी खूप लक्ष दिलं पाहिजे. कारण की पालक सुद्धा आहे ना लक्ष देत नाही. आपण फक्त आपण पोलिसांनाच जबाबदार धरतो. पोलिसांना नाही, तुम्ही स्वतः स्वतः आपण लक्ष द्या दिलं पाहिजे. आणि अं, लक्ष दिल्यावरती आपण कुठे पो पोरग जात आहे, आपले पोरी कुठे जात आहे, काय करताय, हे फक्त आहे ना आई वडिलांना सुद्धा माहिती पाहिजे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.